नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, सोशल मीडिया असेल किंवा अन्य प्लॅटफॉर्मवरून किंवा अन्य मार्गाने नक्कीच सर्वांची एक इच्छा आहे की सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. परंतु एकत्रित येताना नक्कीच ते एकत्रित यायचं कसं ह्याचंही नियोजन असलं पाहिजे किंवा एकत्रित येताना नक्कीच खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. कारण जोपर्यंत आपण संघटना, संस्था, युनियन यांचा नाद किंवा राजकीय पक्ष हे बाजूला ठेवून जोपर्यंत एकत्रित येत नाही तोपर्यंत नक्कीच आपल्या एकत्रित येण्याला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे आता एकत्रित यायचं असेल तर नक्कीच सर्वांनी फक्त आणि फक्त गिरणी कामगार आणि वारसदार म्हणून एकत्रित या. गिरणी कामगार आणि वारसदार यांना माझी एक हात जोडून विनंती आहे की आजपर्यंत तुम्ही 42 वर्ष दिलेत गिरणी कामगार नेत्यांसाठी असेल किंवा संघटना, युनियन, राजकीय पक्ष यांच्यासाठी. आता फक्त 42 दिवस देऊन बघा स्वतःसाठी. तेवी जर स्वतःसाठी आपण 42 दिवस जर मनापासून दिले तर नक्कीच सांगतो येणारा काळ हा गिरणी कामगारांचा असेल. नक्कीच या 42 दिवसात आपण यशाच्या एकदम जवळ पोहोचलेलो असू, निर्णायक स्थितीत असू. फक्त फक्त आपली मानसिकता असली पाहिजे की एकत्रित येण्याची, तेही फक्त आणि फक्त गिरणी कामगार आणि वारसदार म्हणून. आपल्याला खूप मोठा लढा लढायचा आहे, खूप मोठी चळवळ उभी करायची आहे किंवा खूप मोठे यश संपादित करायचं आहे. असं असताना आपण जर सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअप ग्रुप ह्याच्यावरून सुद्धा बाहेर पडत नसू तर नक्कीच हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या काही किंवा अन्य कोणाच्या पोस्ट किंवा अन्य कोणाचे विचार जास्त लोकांपर्यंत किंवा गिरणी कामगार बांधवांपर्यंत पोचू नयेत म्हणून व्हॉट्सअप ग्रुप बंद करून ठेवणं किंवा त्या व्हॉट्सअप ग्रुपवर कोणती पोस्ट एखाद्याची शेअर मुद्दामून न करणं, ही मानसिकता जोपर्यंत आपल्यामध्ये आहे तोपर्यंत आपण कुठच्या मोठ्या लढ्याचा विचार करतोय, कुठची मोठी लढाई जिंकण्याचा विचार करतोय. ही छोटीशी एवढीशी गोष्ट जर आपल्याला शक्य होत नसेल किंवा ह्या छोटासा श्रेयवाद जर आपल्याला सहन होत नसेल तर नक्कीच गिरणी कामगारांचा 42 वर्षाचा संघर्ष संपवायचा आहे आणि ती लढाई यशस्वी करताना त्याच्यामधला श्रेयवाद नक्कीच आपल्या तो हाताबाहेरचा विषय असणार आहे. आणि त्यामुळे सर्वांना विनंती आहे, श्रेयवाद सोडा, सर्वांनी एकत्रित या. एकत्रित मिळून सर्वांनी, ना नेता ना संघटना ना पक्ष, फक्त आणि फक्त गिरणी कामगार या एका तत्वावर आपण सर्वांनी एकत्रित काम करू. मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये स्वतःच्या हक्काचं 500 स्क्वेअर फुटाचं मोफत घर मिळावं ही एकमेव मागणी घेऊन आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. मी त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की 42 वर्ष दिलेत, शेवटची 42 दिवस फक्त देऊन बघा, नक्कीच आपल्याला बदल झालेले दिसतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.